भालाफेक खेळामध्ये देशासाठी 2 वेळा ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या नीरज चोप्राला आणि त्याच्या कुटुंबियांना नेटकऱ्यांकडून सोशल मीडियावर टार्गेट केलं जात आहे. येत्या 24 मेला बेंगलोर येथे होणाऱ्या NC clinic भालाफेक स्पर्धेसाठी त्याने अर्शद नदीम या पाकिस्तानी खेळाडूला आमंत्रण केलंय. अर्शदने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पाकिस्तानसाठी सुवर्ण पदक मिळवल्याने तो उत्तम खेळाडू असल्यामुळे चोप्राने त्याला बेंगलोरच्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आमंत्रण पाठवलंय. पण नुकत्याच झालेल्या काश्मीरी हल्ल्यामुळे नेटकऱ्यांनी या कृतीमुळे त्याच्या देशभक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्याला ट्रोल केलंय. हे आमंत्रण हल्ल्याच्या आधी दिलं गेलं असून आपल्या देशाला जागतिक क्रीडा स्पर्धेचे माहेरघर बनवणे हा त्यामागचा दृष्टिकोन होता, अशी माहिती देत चोप्राने माझ्यासाठी माझा देश आणि त्याचे हित नेहमीच प्रथम असेल असं स्पष्ट उल्लेख करत नेटकऱ्यांच्या देशभक्तीच्या प्रश्नचिन्हाला दूर केलंय. याआधी जेव्हा अर्शदने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विजय मिळवला होता तेव्हा नीरजच्या आईने अर्शदला आपला मुलगा असल्याचं म्हटलं होतं. त्यावेळी मात्र सगळ्यांनी त्याचं कौतुकच केलं होतं.